आता बातमी आहे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची. मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरामध्ये आजपासून Dresscode लागू करण्यात आलाय. Dresscode संदर्भात सिद्धिविनायक मंदिर न्यासानं अधिकृत पत्रक प्रसिद्ध केलंय. नागरिकांना संकोच वाटणार नाही असे कपडे भाविकांनी परिधान करावेत. मंदिरात येणाऱ्या भाविकांनी आता भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घातले तरच त्यांना दर्शनासाठी प्रवेश देण्यात येणार असं पत्रच मंदिर न्यासाकडनं प्रसिद्ध करण्यात आलंय. आणि त्यामुळे Dresscode संदर्भात आणि आपण अंगभर कपडे घालावेत या संदर्भात एक पारंपरिक वेशभूषा राहावी अशा स्वरूपाचे हे आदेश काढण्यात आले.
जगप्रसिद्ध असलेलं प्रभादेवीचं श्री सिद्धिविनायक मंदिर, या मंदिरामध्ये पुढच्या आठवड्यापासून एक आचारसंहिता आम्ही पेहरावर ठेवलेली आहे, ड्रेस कोडवर ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे भक्तांच्या सूचनेनुसार, तक्रारीनुसार, की पुढच्या आठवड्यापासून श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये येणारा जो भक्त असेल त्याचा पेहराव हा शालीनता, पावित्र्य जपणारा असावा. आपण मंदिरामध्ये येतोय, आपण बाप्पाचं दर्शन घेतोय, तर कुठेतरी त्याचं पावित्र्य नष्ट होणार नाही अशा प्रकारचं तुमचा पेहराव असावा.